पाहिजे तिथं जे मुख्यालयाच्या ठिकाणी जिथं ग्रामसेवक, त्याच्यानंतर तलाठी, त्याच्यानंतर लाईनमन, हेच समस्या तिथल्या सोडू शकतात आमच्यापेक्षा सुद्धा. आणि ज्या ज्या गावामध्ये गेलो, रात्री मी दहा वाजता त्या कोटा तांड्याला होतो, कोटा गावला होतो. आता तिकडं तर मोठ्या प्रमाणात त्या सहस्त्रकुंड प्रकल्पाची हे चालवली आहे. आमच्यावर लोकच्या लोक गावाच्या म्हणजे त्यांना अशी विष पेरलं त्यांच्या मनात की हे तुमचे गावं उठणार, तुमचे जमिनी जाणार, तुम्हाला उठवणार, सहस्त्रकुंड प्रोजेक्ट व्हायला साडेसात हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे. ठीक आहे, त्यांना खरी माहिती नसेल, मी जनसुनावणी लावली, जिल्हाधिकारी साहेब यायले, परंतु त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं तितक्या लोकांचा रोष असून सुद्धा मी त्या गावात पोहोचलो रात्री दहापर्यंत. आज सुद्धा सकाळपासून आहो. आपण गेल्यानं जे तीव्रता आहे ते निश्चितच कमी होते. तुम्ही जर त्या गावाला गेलेच नाही, आपण अप्रोच म्हणजे म्हणजे तुमचं तुमचं जाणं मी तुमच्या आजच्यासाठी नाही सांगायलो, तिथं जाऊन जे जे ग्रामसेवक किंवा जे तलाठी, जे लाईनमॅन गावात जाऊन लोकांमध्ये राहतात, निश्चितच त्यांना काम नाही केलं तरी चालेल एखादं, परंतु त्याच्याविषयी तक्रारी नसतात. लोकांशी आपण किती आपली काय लोकांसोबत म्हणजे हे आहे अचीवमेंट, ते लोक आपला संपर्कच नाही. काल एक मला कुठल्या गावात, मला वाटते दिघी का विरसनी का एकंबा, रात्री फोन केला, ग्रामसेवक पुण्याला राहते. ठीक आहे, तुमचे मुलं बाळं पुण्याला असतील किंवा सगळ्यांचेच आहेत, त्याच्या उच्च शिक्षणाचा ज्याची त्याला पूर्ण मुभा आहे ठेवण्याचा, परंतु सुट्टी जरी असली तरी हा प्रसंग सगळ्यावर ओढवलेला आहे ना. इतका अतिशय म्हणजे आज बऱ्याच गावचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. अशा परिस्थितीत आपण कमीत कमी एरवी तर आम्ही कोणी बोलतच नाही ना, विचारतच नाही ना, पण अशा एमर्जन्सी इतक्या म्हणजे वाईट प्रसंगात तरी आपण सोबत त्यांच्या गेलं पाहिजे, राहिलं पाहिजे. त्यांच्यासोबत राहिलं तर निश्चितच ते तुमची तक्रार सुद्धा करत नसतात. लोकांना कामापेक्षा आपण तिथं गेलो पाहिजे. तिथं राहिलं की बरं, तिथं गेल्यावर तुम्ही निश्चितच ते त्यांचे प्रश्नच काय आहेत छोटे छोटे, गावातले लोक शिफ्ट करणे हे ते ताबडतोब निकाली लागतं. तर कुठला लाईटचा प्रश्न, छोटेसे छोटेसे. आता बऱ्याच गावला मी म्हणजे मला लोक हाताला धरून नेऊन दाखवायले. साधा साधा विषय आहे, ग्रामसेवक साधी तिथं त्या सरपंचाला घेऊन आपण ते ड्रेनेज, त्याच्यात एवढायला शेल्ड आहे, कोण्या गावात रात्रीला लाईट तुम्ही लावू शकत ना, किती दुर्दैव आहे. ग्रामसेवकाचं गाव, गावात लाईट बत्ती, त्याच्यानंतर ते ड्रेनेजमधला गाळ काढायला लागतेच किती, याच्यापेक्षा पैसे येत नाहीत का? बरं, येणारे काय पैसे असो नसो, आपलं कर्तव्य आहे की नाही गावाच्या प्रती काहीतरी. म्हणजे सा छोटे कमीत कमी चार महिने पावसाळ्यात तरी पावसाळ्यापुरतं तरी ड्रेनेज उपसून ते जर त्याच्यातले हे काढला, गाळ काढला तर ते पाणी वाहून जाते ना, तेच पाणी लोकांच्या घरात दिसायला, ड्रेनेज फुल दिसायला, त्या ड्रेनेज आणि ते गाळ काहीच त्याच्यात फरक नाही. छोट्या छोट्या कारणामुळं आपल्या त्या लोकांच्या नाक घरात पाणी गेलेलं आहे, त्यांचा बोल आम्हाला घ्यायला लागते, पण आपल्यावर काही परिणाम होत नाही. मी ज्या ज्या वेळेस बोललो त्या म्हणजे हे धडे द्यायचेच म्हणजे काय, हे कार्यशाळा नाही, परंतु ज्याचं त्याचं कर्तव्य ज्याला त्याला कळालं पाहिजे. आपण त्या गावाशी आपण तिथले हे आहो, आपली जे काय आहे ते त्या गावाच्या प्रती आहे. तुमचं जे काय वैभव आहो, आपण तिथले कर्मचारी आहोत, त्या गावाच्या याच्यातूनच आपल्याला गव्हर्नमेंट तिथं गव्हर्नमेंट सर्वंट आहोत, तिथली आपण काहीतरी त्या लोकांशी आपलं नातं असलं पाहिजे. काम नसलं तरी जाऊन बसा ना, काय जेवढा माणूस दूर पळल तेवढे दूर त्यांच्यावर जास्त संकट येतात. कामापेक्षा आहे मी सांगायलो, काम तुम्ही एखाद्या वेळेस नाही झालं तरी चालेल, परंतु तुम्ही त्यांच्याशी व्यवस्थित बोला, गावात जा, निश्चितच तुमच्यावरचे आलेले सगळे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होतात. परंतु आपली खरंच मॅडम म्हणजे जे काही आपले खालचे कर्मचारी आहेत ते गावाशी काहीच देणं घेणं नसल्यासाठी पंधरा पंधरा दिवस, महिना महिना असं ऐकायला मिळालं की दोन दोन महिने ग्रामसेवक नाहीत तिथं. म्हणजे तुम्ही जर गावातच गेले नाही तर तुम्हाला समस्या काय कळतील, आणि तुम्ही जात कशामुळं ना ते कळत नाही. आता तर बहुतांशी जागा, पहिली तर आमच्या वेळेस जिल्हा परिषद होतो आपण, तुम्ही पंचायत समिती होता पाटील साहेब, तुम्ही जिल्हा परिषद होता, बाबूरावजी तुम्ही सभापती होता. एवढी समस्या होती की चार चार पाच पाच सात सात गावाचा एका एका ग्रामसेवकला पदभार राहायचा, चार्ज राहायचा, प्रतिनियुक्तीवर द्यायचे गावं.
चार.
आता तर सगळं म्हणजे मला तरी वाटते असं एखादं दुर्मिळ एक दोन एक दोन गावं असतील कोणाकडं, किंवा जनरली एक एकच गाव आहे.
बरं.
सव्वाशे ग्रामपंचायती आहेत, जवळपास शंभर तरी ग्रामसेवक असतील.
आता एकशे पंधरा ग्रामसेवक, एकशे पंधरा ग्राम.
एकशे पंधरा आहेत कार्यरत, मान्यपद एकशे अठरा आहेत का?
एकशे अठरा. एकशे अठरा. ग्रामपंचायती एकशे
नाही, एकशे तेरा प- मान्य आहेत आणि एकशे नऊ कार्यरत आहेत.
हां, एकशे नऊ काय.
आपल्या ग्रामपंचायती एकशे अठरा आहे.
खूप मोठ्या प्रमाणात आहेत ना, तरी सुद्धा आपण गावामध्ये जातच नाहीत. तलाट्याने सुद्धा गावात दिलं पाहिजे, गेले की त्यांचे प्रॉब्लेम सोडतात. अहो हे आम्हा आमच्याकडे जे ही वरची मंडळी आहे यांच्याकडे कोणाचा फोन सुद्धा येत नाही. तुम्ही जर समस्या सोडवल्या, आणि तुम्हाला सांगतो स्ट्रिक्ट सांगतो, ह्या आत्ता ठीक आहे बाकी काही असू द्या, परंतु ह्या पूर परिस्थितीत सुद्धा प्रत्येकानं आपला म्हणजे सज्जा किंवा आपलं गाव जे मुख्यालय आहे सोडायचं नाही.
हं.
आणि जे जिथं आजही तुम्ही जर बाहेरून नांदेडहून किंवा इतर ठिकाणाहून अपडाऊन करत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या आणि गावामध्ये जा आणि लोकांची जे काही समस्या आहे ते लोकांचे फोनच बाहेर न आले पाहिजे आणि तुम्हीच सर्व काही करू शकता. समस्या काही मोठ्या नाहीत, त्यांना काय फार असे फंड्स उचलून त्यांच्या काही मागण्या नाहीत. कुठं कुठं पाणी चाललेलं हे नालीतलं जरी तुम्ही तिथं काढून घ्यायला लावलं, कुठं दोन पाच ट्रीप लागतात, जाता येत नाही एवढी. म्हणजे आपण फक्त नेमकं जेवढं आहे तेवढंच काम करतो, ठीक आहे, परंतु कुठं दोन पाच ट्रीप लागत असली तरी ते त्यांना द्यानं काय फरक पडायला, तेवढ्यानं त्या रस्त्याची समस्या सुटते. लोक येत नाही, ज्या गावामध्ये गेलं तिथं समस्याच समस्या. आणि पावसाळ्यात तरी कमीत कमी ह्या पूर परिस्थितीत तरी सध्या आपला गाव, आपलं मुख्यालय सोडू नका, एवढंच ह्या प्रसंगी सांगतो. लाईनमॅन आता ह्यांना सुद्धा महावितरणचे आले का?